भारत हा पोलिओमुक्त देश आहे, मात्र काही देशांमध्ये पोलिओ अजूनही आहे. त्यामुळे खबरदारी म्हणून पल्स पोलिओ लसीकरण मोहीम राबवण्यात येत असते. या मोहिमेअंतर्गत 5 वर्षांखालील बालकांना पोलिओ डोस देण्याचे सूक्ष्म नियोजन करण्यात आले असून आरोग्य यंत्रणा सज्ज आहे. त्यामुळे जिल्ह्यातील नागरिकांनी जागरूक राहून रविवारी 3 मार्च 2024 रोजी आपल्या बालकांना पोलिओचा डोस अवश्य द्यावा, असे आवाहन आयुक्तांनी केले होते. यामध्ये 0 ते 5 वयोगटातील लाभार्थी बालकांची संख्या अपेक्षित 1,07,526 इतकी होती. त्यापैकी पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत झालेले काम 1,08,624 इतके असून टक्केवारी 101% असून लसीकरण मोहीम यशस्वीपणे राबवण्यात आली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.